जालन्यातील अग्निशमन दलाच्या इमारतीचे छत कोसळलं, दोन कर्मचारी जखमी तर नवीनच आलेल्या चार फायर बुलेटचं नुकसान. निजामकालीन होती जालन्यातील अग्निशमन दलाची इमारत. जालना शहरात अग्निशमन दलाच्या निजामकालीन इमारतीचं छत कोसळल्याची घटना आज दिनांक तेवीस मंगळवार रोजी सकाळी घडली असून यात दोन कर्मचारी जखमी झाले आहेत. तर नुकतंच लोकार्पण झालेल्या चार फायर बुलेटचं नुकसान झालं आहे. जालन्यातील अग्निशमन दलाची ही इमारत निजामकालीन होती. ती पूर्ण जीर्ण अवस्थेत झाली होती. त्यामुळं महापालिकेनं बाजूला नवीन इमारतीचं काम सुरू केलं असून ते पूर्णही झालं आहे. पुढच्या काही दिवसातच अग्निशमन दल नवीन इमारतीमध्ये शिफ्ट होणार होतं. मात्र त्याआधीच जुन्या इमारतीचं छत कोसळलं. दरम्यान यात कोणतीही जीवितहानी झाली नसून एका कर्मचाऱ्याला पायाला मार लागल्यानं तो जखमी झाला आहे. तर दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या पाठीवर विटा पडल्याने ते सुद्धा जखमी झाला आहे. तर चार नवीन फायर बुलेटचे नुकसान झालं आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार कैलास गोरंट्याल यांनी या इमारतीला तात्काळ भेट दिली असून नुकसान झालेल्या इमारतीची पाहणी केली. तसेच तसेच जखमी कर्मचाऱ्यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली.
आपला हा फायर ब्रिगेड हे बघा, नगरपालिका जेव्हा झाली जालना नगरपालिका, त्याच्यानंतर उन्नीसशे तिरासीमध्ये फायर सर्व्हिसेस हा नगरपालिकेला प्रदान करण्यात आलं. तेव्हा हा बिल्डिंग, हा जे फायर ब्रिगेड आहे तेव्हा बांधला गेलेला आहे. म्हणजे आता त्याला कित्येक वर्ष झाले आणि आज न सांगता ते डिमॉलिश झालं आहे. आणि सुदैवाने काही मनुष्यहानी झाली नाही आहे. एक कर्मचाऱ्याला किरकोळ मार लागलेला आहे आणि एक प्रायव्हेट गाडी याचं नुकसान झालेलं आहे. आणि आज मला सांगताना आनंद होतो की नगराध्यक्ष संगीता असताना याचे जे नवीन बांधकाम आहे त्याचं काम आता पूर्ण टप्प्यात आहे. हे डिमॉलिश करून आता मी या नवीन बा बिल्डिंगमध्ये शिफ्ट करणार आहे. त्यासोबत जे सर्वंट क्वार्टर्स आहे आपल्या इथले पूर्ण, तेही आम्ही डिमॉलिश करणार आहे आणि नवीन सर्वंट क्वार्टर बांधणार आहे. त्यातून शासनाची निधी पण मंजूर झालेली आहे, तसं प्रपोजल गव्हर्नमेंटकडे गेलेलं आहे आणि ते होणार आणि निश्चित एक भव्य दिव्य फायर ब्रिगेड होणार आणि सुदैवाने कोणत्या मनुष्यहानी झालेली नाही. याबद्दल मी आपल्या निसर्गदेवाला धन्यवाद व्यक्त करतो आहे आणि निश्चित एक नवीन फायर ब्रिगेड लोकांना दिसेल.